नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हे पहा, आम्ही ना मसाला मार्केटमध्ये आलेलो आहोत, मसाला घेणार आहोत. मसाला मार्केट. हे पहा, हे बघा, टोटल 6 किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. हां, त्यामध्ये सर्व मिक्स केलेले आहेत. हे बघा, लवंगी मिरची. हे बघा, टोटल 7 किलो मसाला झाला. बेडगी मिरची, शंकेश्वरी मिरची पण टाकलेली. हे बघा, हे सगळं मसाला सौदा 5.25 किलो. हे बघा, ह्याच्यामध्ये लसूण पण घेतलेलं आहे आणि खोबरं घेतलेलं आहे 1.5 किलो. हे पहा, हा बघा, चटणी भरण्याचा किंवा चटणी बनवण्याचा हा माझा 40 वर्षाचा अनुभव आहे. हा बघा, हे असं दाबून दाबून भरायची चटणी. हे बघा, चमच्यानं अशी दाबून दाबून व्यवस्थित चटणी भरली की चांगली चटणी राहते, अजिबात खराब होत नाही. हे बघा, हे बघा, आता चटणी माझी ना भरून झालेली आहे. आता त्याच्यावरती ना हा हिंगाचा खडा ठेवायचा. हे बघा, आणि ह्याला झाकण आहे, ते झाकण लिहून लावणार आहे. झालं, आता सगळी बरणी स्वच्छ करून साईडला ठेवून देणार. जवळजवळ माझा 25 किलोचा मसाला झाला. त्यात कोणाकोणाला द्यायला लागतं ते दिलं, मुलांना दिलं, आणि आता हा उरलेला मी सगळं भरून ठेवते वर्षभराचं काम. हे बघा, आता हे रोजच्या वापरायला ह्या बरणीत भरणार आहे. ही दोन बरणी तर भरून ठेवली ऑलरेडी. आता ह्या बरणीमध्ये आपण भरायला घेणार आहोत.